मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे अत्यंत विश्वासू girish mahajan आणि ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांना एकच खातं विभागून दिल्यामुळे चर्चांना उधाण आलं. दोघांचेही पंख कापले. आपल्या पुढे जाऊ नयेत म्हणून फडणवीसांनी जाणीवपूर्वक त्यांचं डिमोशन केलं, अशा चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू झाल्या आहेत. पण इतक्या महत्वाच्या आणि प्रतिभावंत नेत्यांचं खरंच डिमोशन झालंय का? मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मनात त्यांच्याविषयी नेमकं काय सुरू आहे याचाच आढावा या निमित्ताने घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. girish mahajan हे Devendra फडणवीसांच्या अत्यंत जवळचे, भाजपचे संकटमोचक म्हणूनही त्यांची ओळख. अनेक पेच प्रसंगामध्ये यशस्वी शिष्टाई करून त्यांनी आपले पक्षातील महत्त्व सिद्ध केलं. त्यामुळे पहिल्या Devendra Fadnavis सरकारमध्ये त्यांच्याकडे महत्त्वाची खाती आली. त्यानंतर महायुती सरकारमध्येही त्यांच्याकडे महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे नव्या सरकारमध्येही त्यांच्यावरती मोठ्या मंत्रिपदाचा भार दिला जाईल असे कयास लावले जात. प्रत्यक्षात महाजन आणि विखे पाटील यांना एकच खातं विभागून देण्यात आलं. राधाकृष्ण विखे पाटील तर मागील सरकारमध्ये महसूल मंत्री होते. आता या दोन्ही नेत्यांना जलसंपदा खातं विभागून दिल्यामुळे Devendra Fadnavis यांनी त्यांचं डिमोशन केल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. वास्तवात या दोन्ही वरिष्ठ नेत्यांकडे या खात्याची जबाबदारी विभागून देण्यामागं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा विशिष्ट हेतू दिसतो. नदीजोड प्रकल्प यशस्वीपणे राबवून फडणवीसांना Maharashtra दुष्काळमुक्त करायचा आहे. पुढच्या 5 वर्षात नदीजोड प्रकल्प पूर्णत्वास न्यायचा असेल तर girish mahajan आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारखे अनुभवी मंत्रीच हवे. त्यामुळे ही बाब फडणवीसांनी नेमकेपणाने ओळखत त्यांच्यावरती जलसंपदा विभागाची जबाबदारी दिली. गोसेखुर्द राष्ट्रीय सिंचन प्रकल्पातून वाहून जाणाऱ्या पाण्याचा उपयोग करून पश्चिम विदर्भाला दुष्काळमुक्त करण्यासाठीचा महत्त्वाकांक्षी असा वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प येत्या 7 वर्षात पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. हा प्रकल्प 88,000 कोटींचा असून 10 लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे. मुबलक पाण्यामुळे विदर्भाच्या औद्योगिक विकासालाही गती मिळणार आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra तील प्रकल्पांसाठी सिंचन क्षेत्र वाढणार आहे. या प्रकल्पामुळे राज्यातील जलसंपत्ती व्यवस्थापनात मोठी सुधारणा. धुळे, नंदुरबार, जत, कवठे महांकाळ, आटपाडी, सोलापूर, माणखटाव, धाराशिव, लातूर, पश्चिम विदर्भ आदी भागांना दीर्घकाळापासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. नारपार नदीजोड प्रकल्पामुळे जवळपास 50,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. Maharashtra तील जलसमस्या सोडवण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. नदीजोड प्रकल्पामुळे राज्यातील सिंचन सुविधा सुधारेलच आणि शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडेल. हे प्रकल्प Maharashtra तील जलसंपत्ती व्यवस्थापनासाठी क्रांतिकारी ठरतील यात मुळीच शंका नाही. Maharashtra तील काही जिल्हे हे अतिवृष्टीचे म्हणून ओळखले जातात, तर काही जिल्ह्यांची आजवर दुष्काळी जिल्हे अशीच ओळख राहील.
दरवर्षी पावसाळ्यात काही जिल्हे पाण्याखाली जातात, तिथलं जनजीवन विस्कळीत होतं. कृष्णा नदीच्या खोऱ्यातील सांगलीचा यात उल्लेख करावा लागेल. सांगलीसह परिसराला दरवर्षी पावसाचा फटका बसतो. तसंच नाशिकला गोदावरी काठच्या गावांनाही मुसळधार पावसाच्या रौद्र रूपाला सामोरं जावं लागतं. कर्नाटकातील अलमट्टी धरणामुळे सांगली विशेषतः धोक्यात आली आहे. कोकणातही असं चित्र पाहायला मिळतं. हे पाणी वाहून समुद्रात जाऊन मिळतंय आणि त्याचा दुर्दैवानं वापरच होत नाही. कोयनेतून होणारा विसर्ग हा कराड सांगलीची चिंता वाढवणारा ठरतो. शेजारील माणखटाव हे मात्र वर्षानुवर्ष दुष्काळाचा सामना करतच. विदर्भातही अशीच परिस्थिती. लाखो हेक्टर क्षेत्र पाण्याअभावी सिंचनाखाली येऊ शकलेलं नाही. यापूर्वीच्या काँग्रेसी अनास्थेमुळे त्यांच्यासाठी कोणतीही भरीव तरतूद केली गेली नाही. राज्यातील दुष्काळी भाग म्हणून जो आजवर उपेक्षित राहिला तो नदीजोड प्रकल्पामुळे बागायती होणार आहे. त्याचा फायदा राज्यातील लाखो शेतकऱ्यांना थेट होणार आहे. बारमाही मुबलक पाणी उपलब्ध झाल्याने या भागात समृद्धीचे झरे प्रभावित. शेतीचं उत्पन्न देशाची अन्न सुरक्षा करणार ठरेलच, तसंच ते बळीराजालाही चांगले पैसे मिळवून देईल. त्याशिवाय या भागातून शहरांकडे रोजगारासाठी जे स्थलांतर होतंय तेही थांबेल. त्यामुळे शहरावरचा अतिरिक्त ताण देखील कमी होईल. पावसाळ्याच्या पाण्यावर अवलंबून जी शेती होती ती आता बागायती झाल्यामुळे 12 महिने ओलिताखाली. कोरडवाहू प्रदेश म्हणून ज्या प्रदेशांची ओळख आहे ती मिटून ते सुजलाम सुफलाम होतील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अटल सेतू आणि समृद्धी महामार्गाचं शिवधनुष्य यशस्वीपणे पेललं असल्यामुळे ते नदीजोड प्रकल्पाला देखील यशस्वीच करतील, यात मुळीच शंका नाही. अशावेळी जलसंपदा विभागाची धुरा girish mahajan आणि radha krishna vk patil यांच्याकडे देऊन त्यांचं अवमूल्यन नव्हे तर नव Maharashtra ची पायाभरणीच करण्यात आली. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा हा निर्णय योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.